मनानं तरुण असायला पाहिजे, त्याचे विचार समाजाला प्रेरणा देणारे असायला पाहिजे. अनेक पिढ्या घडवण्याचं काम शिक्षक हा करत असतो. या शाळेमध्ये काम करत असताना 25 वर्षाच्या कालखंडामध्ये पायाभरणीपासून आजपर्यंत शाळा एक माझा आत्मा आहे आणि या शाळेचा मी एक माळी या नात्याने मी काम केलेलं आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये मला सगळे सहकारी शिक्षक अतिशय प्रेमळ लाभले, त्यांचं सहकार्य, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद सुद्धा मला आता गरज आहे. तुमचा आशीर्वाद असेल, शिक्षकांचं सहकार्य असेल आणि माझं परम दैवत असलेलं माझे ग्रामस्थ यांची आपुलकी जिव्हाळा या जोरावर मी 25 वर्षे आयुष्याची शिक्षक म्हणून अतिशय उत्कृष्टपणे सेवा दिली. आणि इथून पुढेही तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्या सहवासामध्ये राहण्याचा मला फार मोठा योग येईल. त्यावेळेला मी सदैव तुमच्या हाकेला होकार देऊन मी कार्यक्रमामध्ये तुम्हाला भेटण्यासाठी, मार्गदर्शनासाठी कशाही पद्धतीने अडचण आली तर मी तयार असेल. आणि आम्ही घडवलेले सगळे विद्यार्थी हे त्यांच्या भविष्यामध्ये अतिशय यशस्वी जीवन जगत आहे. हा फार मोठा ठेवा आहे, ही फार मोठी ठेव आहे आमची. तुम्ही ज्या वेळेला या शाळेमध्ये आला त्यावेळेला त्याच्या कितीतरी पटीनं आम्ही त्याच्यामध्ये एफडीच्या रूपामध्ये, एफडी 5 वर्षाला डबल होते तर आम्ही प्रत्येक वर्षाला डबल एफडी करून दिली आहे तुम्हाला. ते ज्ञानाची शिदोरी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कायम संकटामध्ये साथ देण्यासाठी तत्पर असेल. तुमच्याकडे पाहिलं, तुम्ही फोर व्हीलर मध्ये आलेले हे सगळे गाड्या, हे सगळं वैभव पाहिल्यानंतर खरंच अरे आपण काय कमवलं आयुष्यामध्ये आहे? आपण आयुष्यामध्ये हे सगळं जे कमवलं ना ते आपण कमवले, हे आमची कमाई आहे, हे आम्हाला असं सार्थ अभिमानानं सांगावं असं वाटतं.